सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल. रोखठोक, निर्भीड व ताज्या बातम्या पहा सीएम न्यूज चॅनेलवर.
काल तुम्हाला कळवा आला, जसं काल तुम्हाला गेला आणि मायणीत गेले सांग तुम्हाला कालचं सांगतो, तुम्ही पत्रकार बंधू बरेच मायणीत गेले होते काल. साडे दहा हजार मतदान आहे गावाचं मायणीचं. किती आहे? साडे दहा हजार मतदान आहे आणि लोकसंख्या किमान तेरा साडे तेरा चौदा हजार आहे. चौदा हजार लोकवस्तीच्या गावात प्रचंड मोठा असंतोष होता. हजारो लोक बाहेर पडलेली होती बंद करायला, हजारो लोक बाहेर पडली होती बंद करायला. मायणीच्या चौकात जागा नव्हती पाय ठेवायला, जागा नव्हती पाय ठेवायला. एक्क्याऐंशी माणसं त्या ठिकाणी उपस्थित होती, त्यामुळे जागाच राहिली नव्हती कुठं करायला. ते एक्क्याऐंशी मधले तुमच्याकडे व्हिडिओ आहेत, मी सांगणार नाही, मी एक्क्याऐंशी सांगतोय, त्यात दोन चार माणसाचा फरक होईल, त्यापेक्षा जास्त नाही. त्याच्यामध्ये प्रभाकर देशमुखांच्या सोबत दोन गाड्या होत्या, अनिल देसाईंच्या सोबत काय गाड्या होत्या, आणि जे नेते गेले त्यांच्यासोबत गाड्या होत्या. गावातली माणसं अठरा एकोणीस वीस बावीसच्या वरचा गावातला एकही माणूस नव्हता. एवढा प्रचंड असंतोष गावात होता. आता कुणाला टार्गेट करताय? गावातल्या व्यापाऱ्यांना तुम्ही धरताय, व्यापाऱ्यांना वेठीस धरता तुम्ही, गावाला वेठीस धरता. तुम्ही पाप करणार, तुम्ही पैसे खाणार, तुम्ही दोन दोन तीन तीन लग्न करणार, तुम्ही चार चार बायकांना फ्लॅट घेऊन येणार, तुम्ही या सगळ्या गोष्टी करणार आणि तुम्ही सांगणार. आता ही पर्सनल गोष्टी आजही बोलायच नाही, नाहीतर कुणाच्या किती बायका आहेत तिथनं सगळं माहिती देईन मी तुम्हाला. कुणाचा कुठं फ्लॅट आणि कुणाच्या नावावर कसे पैसे ट्रान्सफर झाले, कुठं कोण गेलं, या सगळ्या अरे कॉलेजवरच्या मुली या माणसाने नाही सोडल्या. बाकीचा विषय सोडा, आणि त्याचाही पुरावा मी देईन तुम्हाला. आज जो आहे ना यो हा संदीप देशमुख, या संदीप देशमुखनं एम सी एनं म्हणजे मेडिकल काउन्सिलने याच्याकडून लिहून घेतलं की याला पुन्हा कॉलेजवर येऊन द्यायचा नाही. याच्यावर मुलींनी मुलींनी याच्यावर तक्रार केलेली होती आणि त्याला कॉलेजमध्ये येऊ द्यायचं नाही म्हणून सांगितलं होतं. अशा अनेक गोष्टी आहेत, कोण कुठल्या कसं काय सांगणार नाही, पण या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. ह्यांनी स्वतः काचेच्या घरात राहत असताना दुसऱ्या ब्लेम करून, मी आजही सांगतो, जयकुमार गोरेचं वर जबाबदारी एवढीच आहे की हजारो लोकांना फसवलं, एवढ्या केसेस झाल्या पण कुणीच भेटला नाही. ती जबाबदारी परमेश्वराने माझ्यावर दिली. कधीतरी चुकीचं वागणाऱ्या, भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांना देशदोडीला लावणाऱ्याला शिक्षा मिळाली पाहिजे, ही भूमिका कधीतरी कोणतरी घेतली पाहिजे. मी मध्ये सगळा विषय सोडला होता. माझं मी म्हणलो होतं, काय लढायचं आता, दोन वर्ष आत गेले, जाऊ दे, सोडून द्या. माझ्या घरी माझा घर म्हणजे इव्हन माझ्या बायकोने मला सांगितलं, जाऊ द्या आता, त्यांचं त्यांना कर्म, त्यांचं त्यांना विषय सोडून द्या, विषय आपल्याला त्याची गरज नाही. तोवर निवडणूक आली, पुन्हा उद्योग चालू केले. इथपर्यंतची परिस्थिती सांगण्यासाठी तुम्हाला गेलं. त्याच्यामध्ये आदरणीय जयंत पाटील साहेब आता सभे सभेमध्ये सांगतायत की मृत व्यक्तीचे पैसे पैसे खाल्ले. मला जयंत पाटलांना माझा सवाल आहे, त्या जयंत पाटलांना माझा सवाल आहे, जयंत पाटील साहेब, सतीश पाटील म्हणून तुमचाच कार्यकर्ता, कुठल्या गावचा? डॉक्टर सतीश पाटील मांगले म्हणून गाव आहे, मांगले, शिराळा तालुक्यातलं मांगले म्हणून गाव आहे. त्यांनी त्यांच्या मुलीचं ॲडमिशन, मुलीच ना, मुलीच्या ॲडमिशनसाठी ॲडमिशनसाठी सत्तर लाख रुपये यांना दिले होते. याच याच देशमुखांना सत्तर लाख रुपये दिले होते. स्वतःच्या पेट्रोल पंपावर कर्ज काढून दिले होते. त्याला ॲडमिशन मिळालं नाही. ते सतीश पाटील जयंत पाटलांना या देशमुखांनी पैसे घेतलेत म्हणून सांगायला गेले, त्यांनी कंप्लेंट केली, त्यांनी बोलवून पण घेतलं होतं त्यांना पैसे द्या म्हणून. त्या सतीश पाटलाचे पैसे परत गेले नाही, बँकेत पैसे भरले नाही म्हणून सतीश पाटलाचा पंप किती दिवस बंद होता? सहा महिने बँकेनं पंप सील केला होता त्याचा. ही जयंत पाटलांना माहिती नाही आहे. आणि जयंत पाटलांचा चेहरा आहे ना, त्यांच्यापेक्षा मला चांगला माहिती आहे. मी सांगलीतच गेलो, सांगलीत होतो मी. जेवढा गोंडस दिसतो तेवढा गोंडस नाही आहे माणूस तो. त्याच्या मागचा कटन कारस्थानी, मग कुणी किती फायरिंग केले, कुणी कुणाला मदत केली, कुणाला काय केला हा विषय सोडा. मग लॉटरीसारखे किती मोठे घोटाळे केले, कुठं काय काय भानगडी केल्या. आता आज आजच्या बैठकीचा विषय नाही, आता किती मुद्दे एका वेळी मी सांगणार आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या की जयंत पाटलांना सुद्धा अशा लोकांच्या सोबत उभं राहताना, हे जयंत पाटील का नाही उभे राहिले? सहाशे ऐंशी लोकांचे पैसे मिळाले पाहिजेत, ह्या विद्यार्थ्यांना अन्याय झाला त्यांना पैसे परत मिळाले पाहिजेत, देशोधडीला लागलेली कुटुंब उभे राहिली पाहिजेत. हजार लोकांना फसवले, अरे वेंडरचे पैसे नाही दिले कुठल्या मायणीत एक सिमेंटचं पोतं यांना कोण उधार देत नाही, पैसे देऊन सुद्धा त्याला कचवच करतात इथं माणसं. ही परिस्थिती मायणीतली आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टी आपल्याला एवढंच सांगतो. आणि हे रामराजे, बाकीचे प्रभाकर देशमुख हा गुगलनं सगळ्यात भ्रष्टाचारी ठरवलेला गडी तिथं जातोय भाषण करतोय. अरे बाबा, तू इलेक्शनचा ॲफिडेविट भरताना किती प्रॉपर्टी लपवलेली आहे? फक्त काय होईल, मी सारखी कंप्लेंट केली, ईडीकडे केली, पुन्हा ईडी आली तर मग जयकुमार गोरे निवडून यासाठी आणली. तुला ईडी लागलच, कंप्लेंट तर करणारच आहे मी, पण निवडणुकीच्या आधी नाही, निवडणुकीच्या आधी नाही करणार. कारण तुम्हीच पुन्हा म्हणाल की निवडणुकीसाठी जयकुमार गोरेनं काय केलं, त्यांना मैदानात येऊ द्या, लढू द्या त्यांना. ॲफिडेविट खोटं घातलं, त्याच्यात किती प्रॉपर्टी लपवल्या, किती लपवल्या, कुठल्या परताच्या नावावर किती फ्लॅट आहेत, कुठं काय आहे, सगळं मला माहिती आहे. मी आज बोलणार नाही. आणि ती लोकं मी बोलावं असं काय त्यांची क्षमता आणि पात्रता नाही. दुसरं एक बँकेचं उपाध्यक्ष म्हणून फिरते, ते जाते गावागावात बैठका घेते, ते बी म्हणते आता माझी पाच हजार कोटीची संपत्ती आहे, माझं असं आहे, माझं तसं आहे. आणि महाबळेश्वरवाडी विकास सेवा सोसायटीत मेलेल्या माणसाच्या नावावर कर्ज काढले यानंच.
मेलेल्या माणसाच्या नावावर डिटेल आहे. आणि अनेक लोकांना माहितीच नाही कर्ज का काढलं. पाच हजार कोटी तुझ्याकडे आहे तर तू कुणाला लोकांच्या नावावर कर्ज काढतो? गावात जाताना फोन करतो मी, बँकेत कुणी कुणी कर्ज घेतले त्यांना बोलवून घेतो मिटिंगला. अरे निवडणूक लढत आहे, गावात जात आहे, लढाना मुद्द्यावर निवडणूक, लढाना लोकांच्या प्रश्नावर निवडणूक, लढाना जयकुमार गोरे कसा कर्तव्य शून्य आहे, जयकुमार गोरे कसा निष्क्रिय आहे, त्यानं पंधरा वर्षात काय केलं नाही काय, ह्याच्यावर लढाना निवडणूक. असले कुठंतरी हे मुद्दे शोधतायत की इथं कोविडची केस गा हॉस्पिटलचं आहे. आज ज्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवली ते आता कुठं आहेत बघा बरं, आज कुठं आहेत ते? हे घरात आहेत ह्यांच्या स्वतःच्या, हे निवांत खाऊन पिऊन आहेत आणि ती लोक बाहेर आहेत. मागच्या वेळी केस घातली याच रामराजेने घालायला लावल्या, हे रामराजे निवांत वाड्यात बसून सिगरेट फुकतायत आणि ती बिचारे आत आहेत जेलमध्ये. किती जणांच्या खांद्यावर बंदुका ठेवणार आहे, किती जणांचे घर देशोधडी लावणार आहे, किती किती जणांना हे करणार तुम्ही? तर माझी विनंती आहे की या सगळ्या गोष्टी तुम्हाला एवढ्यासाठी दिल्या, कागदपत्रासह मी दिलेल्या आहेत. एकही गोष्ट मी पुराव्याशिवाय कागदाशिवाय सांगत नाही, बोलत नाही. याच्यामध्ये जो जो काय असेल, जयकुमार गोरेनं कॉलेजमध्ये किती पैसे घातले मागं सांगितलं होतं, आज मी सांगणार नाही. कॉलेजची लढाई आहे, ती लढाई मी लढू. चॅरिटी कमिशनर आहे, कोर्ट आहे, कोर्टामध्ये हायकोर्टमध्ये त्यांनी पिटिशन केलेलं आहे. कुणी कुठल्या कॉलेजला केलं, कुणी दस्त चुकीचे केले, कुणी काय भानगडी केले, हा वेगळा विषय आहे, आजचा विषयच नाही आजचा. पण हे सगळं आता थांबणार नाही आहे. आता जयकुमार गोरे थांबणार नाही, या लढाईचा शेवट होईल. ही लढाई आता थांबणार नाही. मी थांबलो होतो, मी अजून जयकुमार गोरेनं व्यक्तिगत एकही केस देशमुख कुटुंबावर केलेली नाही, व्यक्तिगत जयकुमार गोरेनं एकही केली नाही, पण आता थांबणार नाही. जे जे चुकीचं झालंय त्या त्या प्रत्येक गोष्टीचा गुन्हा दाखल होईल आणि त्या त्या प्रत्येक गोष्टीचा भोग भोगायला लागेल. मग महिला भगिनींचं नाव घेऊन त्यांच्या आड लपून वाचता येणार नाही. जे पाप केलं ते फेडायलाच लागेल, जे पाप केलं ते फेडायलाच लागेल. माझी आणि देशमुखांची कधीच व्यक्तिगत दुश्मनी नाही, माझा आणि त्यांचा काही संबंध नाही. तुम्हाला आजही सांगतो, याच देशमुखांनी फक्त विनंती केली असती ना की आमदार साहेब तुम्ही कॉलेजमधनं विड्रॉ व्हा झालो असतो, पण जयकुमार गोरेला कॉलेजमधनं बेकायदेशीर काढणार म्हणून चॅलेंज देऊन जेव्हा करता ना तेव्हा ते विषय सोडून द्या, तो कधी घडणार नाही. विनंती केली असती तर असं सोडून दिलं असतं. मी आज सांगतो, मी कधी त्या कॉलेजवर जाणार नाही, कधी तिथला एक रुपया घेणार नाही, एक इंच जमीन मला तिथली नको आहे, कशाचाही माझ्याशी त्या सं त्याचा संबंध नाही, पण झालेल्या चुकीच्या गोष्टीला सोडणार नाही आणि ते कॉलेज देशमुखांचं नाही. पुन्हा पुन्हा सांगतो, तुम्ही जे बातम्या दाखवता ना ते छत्रपती शिवाजी एज्युकेशन सोसायटीचं ट्रस्ट आहे, ते ट्रस्टचं कॉलेज आहे, ते देशमुखांचं कॉलेज नाही. ते चुकीचं तुम्ही मायणीचं देशमुखांचं कॉलेज आणि मायणीचं देशमुखांचं हॉस्पिटल हे बिलकुल नाही. हे कॉलेज हे चॅरिटेबल ट्रस्ट आहे. छत्रपती शिवाजी एज्युकेशन सोसायटी म्हणून त्याचा मालक चॅरिटी कमिशनर, पर्यायानं खाजगी ट्रस्ट असलं तर चॅरिटी कमिशनरच त्याचा मालक आहे.
त्यामुळे त्यांचा बाकीचा इतिहास मी सांगणार नाही, कसे बोगस नकाशे, बोगस कलेक्टरचा शिक्का आहे यांच्याकडं, कलेक्टरचा शिक्का यांच्याकडं, तहसीलदारचा शिक्का यांच्याकडे, ग्रामपंचायतीचा शिक्का यांच्याकडे, तलाट्याचा शिक्का यांच्याकडे, टाउन प्लॅनरचा शिक्का यांच्याकडे. एक आहे डॉक्युमेंट पुढं आता कळेल तुम्हाला, मी देईन, आता सगळं सांगत नाही. हे एवढी फ्रॉड फॅमिली जगात कुठं नाही. अशा लोकांसाठी हे पॉलिटिकल माणसं स्वतःचं राजकारण टिकवायसाठी किंवा जयकुमार गोरेला बदनाम करून आमदार व्हायची स्वप्न बघायला लागले तुम्ही. आणि रामराजा म्हणा मी असा पडेन काय? आत्तापर्यंत प्रत्येक वेळी तुम्हाला वाटतं माढ्यात काय झालं, माढ्यात काय झालं विषय सोडा, फलटणमध्ये काय झालं याची चर्चा करा ना. साडे अठरा हजार मताचं मागच्या वेळी जिथं अकराशे मताचं लीड होतं तिथं साडे अठरा हजार मताचं लीड आहे फलटण मतदार विधानसभा मतदारसंघामध्ये, बरोबर ना? त्याच्यावर बोला ना. फलटण खासदारची निवडणूक झाली, निवडणुकीत सगळ्या महाराष्ट्रात काय घटना घडली, पराभव स्वीकारला नाही आम्ही. आणि जयकुमार गोरेंनी जबाबदारी घेतली, भारतीय जनता पक्षाने नाही. जयकुमार गोरे, मी तिकीट मागायला गेलो नव्हतो रणजितदादांचं, पक्षानं तिकीट दिले तरी कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पक्षाचा मी जबाबदारी स्वीकारतो निवडणुकीची, माझ्या मतदारसंघात लीड दिला असलं तरी. हे या लढाया अशा लुटूपुटूच्या पडद्यामागनं नका खेळू म्हणावं. जर तुम्ही असाल ना जातीवंत असाल राजे तर या उभे राहा मैदानात आणि लढाई करा म्हणावं. गेमा काय करता, एका पक्षात राहता काय, दुसऱ्या पक्षाला मदत काय करता, शरद पवारांना काय भेटता, अजितदादाकडे काय जाता, पुन्हा पक्षाचे पैसे काय घेता, पक्षात आहे म्हणून काय सांगता, आणि कुठली नीतिमत्ता तुमची आहे का? तुम्हाला काय म्हणजे जनाची मनाची काय आहे का नाही काय? किती गेमा करणार, किती भानगडी करणार? ज्या सत्तेत राहता, ज्यांची सत्ता उपभोगता त्यांच्या विरोधात काम करता, पुन्हा मोठेपणा मिरवता. आणि या तेच नाही, जिल्ह्यातलं बी कोण कोण सामील आहे मला माहिती आहे. जयकुमार गोरे किसी के रास्ते में जाता नहीं है, जो अपने रास्ते में आता है उसको छोड़ता नहीं. मी कुणाच्या वाळल्या पाचोळ्या पाय दिला नाही, कधी देणार नाही. पण जर मी माझ्या मार्गाने व्यवस्थित चाललो असताना कुणाचंही काही चुकीचं करत नसताना जर मला कुणीही करायला लागले तर मी अन्याय सहन करणारातला नाही. मग बलिदान झालं तर चालेल, पण मी शरद पवार पुढे झुकणार नाही, मी या प्रस्थापितांच्या समोर झुकणार नाही. मी माझी लढाई लढणार आणि जे काय असेल ती लढाई लढून जिंकणार हे शंभर टक्के सांगतो मी. त्यामुळं असल्या लुटूपुटूच्या आणि असल्या गेमा करायच्या भानगडीत पडू नका. आणि करायचं असेल तर ओपन येऊन करा, कुणाच्या तरी पडद्याआड करू नका. ते कुटुंब देशोधडीला लागेल, आता लागलंच आहे, आणखी घालवू नका त्यांना. त्यांचा वापर करून किती तुम्ही तुमच्या पोळ्या भाजणार आहे, तुमचं राजकारण किती दिवस चालवणार आहे?
पाच वर्ष हा विषय चालवला. मागच्या वेळी बघितलं जिल्हा बँकेच्या होते तायडे आणला, त्याच्यावर केस केली, माझ्यावर केली, आणि काय काय केसेस केल्या माहिती आहे ना तुम्हाला सगळं. जिल्हा बँकेची निवडणूक लागली, माझ्यावर किती केसेस दाखल झाल्या सगळं माहिती आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये माझी विनंती आहे, खूप लांब प्रेस चालली, खरं ह्या माहिती देणं आवश्यक होतं म्हणून मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. माझी तुम्ही पत्रकार म्हणून आपण कायम मैत्रीचे संबंध आहेत, कायम तुम्ही माझ्यावर प्रेम केलं आहे, माझ्या संघर्षावर माझ्या तुम्ही प्रेम केलेलं आहे. माझी विनंती एवढीच राहील की कुणाचंही राजकीय करिअर किंवा मीच नाही, राजकीयच नाही, कसलंही करिअर त्याचा दोष नसताना त्याचं नुकसान होईल असं पत्रकार बंधूंनी किंवा लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाकडून काही होऊ नये अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे.
भाऊ
आता एकच शब्द दाखवतो तुम्हाला, कुठे व्हिडिओ, एक एक व्हिडिओ दाखवतो, एक पत्रकार माझ्याबद्दल कशी भाषा वापरतो यूट्यूबवर. कदाचित त्यांची इच्छा असेल की मी माझ्या कार्यकर्त्यांनी त्यांना काहीतरी करावं, मग ती सहानुभूती त्यांना मिळेल, मग काहीतरी करेल, उचकवून मला करायचा प्रयत्न करतात. आणि खरंच लोड होईना.
ठीक ठीक भाऊ,
मी सगळ्यांना पाठवतो तुम्हाला, सगळ्यांना पाठवतो त्यांच्याकडे परिस्थिती समजून.
एक एक दोन एकच दोन विचारतो.
हां,
आता तुम्हीच म्हटलं की कोट्यावधीचा फ्रॉड आहे, पण या संदर्भाने मी तुमच्या समोर म्हणजे पत्रकारांच्या समोर कधी आलो होतो, आज तुम्ही आलात डिटेल घेऊन एवढं मोठं सगळं डॉक्युमेंट्स वगैरे दाखवताय. आता तुम्ही सांगितलं की त्या दरम्यान भाऊ एवढं फ्रॉड आहे, कलेक्टरचे शिक्के आहेत, तहसीलदारांचे शिक्के आहेत, एवढ्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला माहीत होता तर तुम्ही याच्या आधी कधी असं एवढ्या विस्तृतपणे कसं काय आला नाही?
नाही, हे सगळं माहिती होतं आणि मी सगळ्याच्या तक्रारी तर केलेल्या आहेत. फक्त विषय एक आहे की एक संस्था, एक कुटुंबासाठी एक संस्था संपवावी अशी माझी कधी इच्छा नव्हती. ईडीकडे कंप्लेंट तर माझ्याच या संस्थेच्या संचालकांनीच केलेली आहे. या संदर्भातल्या ज्या ज्या फक्त अजून व्यक्तिगत एफ आय आर केलेलं नाही, सांगितलं हे फ्रॉड आहेत ते तर समोर आणलेलेच आहेत आणि ती लढाई तर होईल करत करू. पण माझा व्यक्तिगत विषय असा होता की कुणाच्याही कुटुंबाकडं किंवा कुणाच्याकडे जाऊन आपण व्यक्तिगत कुणाचं नुकसान करावं ही माझी भावना नव्हती. आणि मी सांगितलं ना की माझ्या कुटुंबातल्या दोन माझ्या कुटुंबातल्या सगळ्याच लोकांची इच्छा होती की आपल्याला ह्या गोष्टीची आवश्यकता नाही आहे. पण मी सांगा की माझ्यासारखा माणूस जर एवढ्या फ्रॉड आणि एवढ्या चीटर माणसाला ज्यांनी लाखो हजारो लोकांचा कार्यक्रम केलेला आहे, अशांना जर मी पण सोडून देणार असेल तर शेवटी मग समाजात राहायचा आणि का आपल्याला मोठं बोलायचा अधिकार काय, आपल्याला नीतिमत्ता शिकवायचा अधिकार काय आपल्याला? त्यामुळे जे आहे ते समोर आहे.
भाऊ, तुम्ही मगाशी म्हटला हे सगळं प्री प्लॅन चाललंय.
पत्रकारांनी
काल ज्या महिलांनी.
प्रतिक्रिया दिल्या, ह्या सुद्धा प्री प्लॅन दिल्या तुम्हाला वाटतंय?
बिलकुल स्क्रिप्ट लिहून दिली होती. आणि तुम्हाला माहित, ज्यांनी घेतल्या मुलाखती त्यांनी तेही सांगत होते काय बोलायचे, ज्यांनी मुलाखती घेतल्या त्यांनाही विचारा. स्क्रिप्ट तर होतीच लिहून दिली, पण त्या भगिनींच्याबद्दल मला काय बोलायचं नाही. त्यांच्या भावना त्यांनी व्यक्त केला, कदाचित त्यांना त्रास झाला असेल तर तो त्यांचा विषय आहे. ईडीनं कडून झाला असला, चुकीच्या पद्धतीने झाला असेल तर तो त्रासच आहे, तो नाही झाला पाहिजे. माझी त्यात विषय आहे. मी महिला भगिनींच्याबद्दल मी काही बोलणार नाही, माझं त्यावर ऑब्जेक्शन नाही.
भाऊ, तुमच्याच घरातल्या महिलांच्या विषयी जे झालंय त्याविषयी तुम्ही काय डिफॉर्मेशन वगैरे काय दाखल केलंय का?
आजपर्यंत मी कुणावरही डिपेश डिफॉर्मेशन दाखल केलं नाही, पण आज मी सांगतो मी डिफॉर्मेशन दाखल करणार आहे. काही पत्रकार बंधू पण आहेत, त्यांच्यावर पण करणार आहे. काही यूट्यूब चॅनल आहे त्यांच्यावर पण करणार आहे. आणि जे म्हणतात दोनशे लोकांचं मृतांच्या टाळूवरचं लोणी खाल्लं, एक तर दोनशे लोकांची यादी द्यायला लागेल, मृत दाखवून जिवंत दाखवून पैसे काढल्याचं डॉक्युमेंट द्यायला लागेल, नाहीतर डिफॉर्मेशनला सामोरं जायला लागेल. मग ज्यांच्या ज्यांच्या आज सहन करणाऱ्यावर काहीच करत नाही आपण, जयकुमार गोरे काहीच करत नाही, सगळं सहन करतो, असा जर विषय झाला आणि हे सगळं होताना तुम्ही खलनायक पुन्हा मलाच करताय, पुन्हा मलाच खलनायक करताय. ज्या माणसानं शेकडो लोकांचे जीव वाचवले त्याच माणसाला खलनायक करताय. ज्यांनी देशमुख कुटुंब आत्महत्या करायची वेळ आली त्या कुटुंबाला पुन्हा ऊर्जा दिली त्यालाच तोच खलनायक. या सगळ्या गोष्टीवर मी सांगितलं की शेवटी आता आता संपलेले आहेत पेशन्स.
नाही भाऊ, माझा असा मत प्रश्न आहे की विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सगळे मुद्दे आहेत, तुमच्या विरोधात सगळे एकवटले, खुद्द शरद पवार साहेब असतील किंवा रामराजे, ही सगळी पुन्हा तुमच्या विरोधात आले. नेमकं काय प्रत्येक विधानसभेच्या वेळेस हे का होतं?
हा, मी मी शरद पवारांना शरण जात नाही ना. शरद पवारांना या जिल्ह्यातला प्रत्येक नेता कधीतरी भेटतो, प्रत्येक जिल्ह्यातला माणूस कधीतरी भेटतो, जयकुमार गोरे नाही भेटत.
साहेब अ,
भाऊ, दिगंबर आगवले सारख्या कार्यकर्त्यावर बी अन्याय झाला, त्याच्या बायका पोरांना रडू रडायला आल्या, आत्महत्या करायला, त्यावेळी कुणी उठलं नाही, की त्यावेळेला कुणी आलं नाही की काय नाही बाबा, की बाबा त्यांना काहीतरी प्रोटेक्ट करावं, कुणी कुठल्याच राजकीय पक्षाचं गेलं नाही. पण देशमुख म्हटल्यानंतर सर्व अगदी असं झालं की जणू काय बॉम्बच पडलाय का काय मायणीवरती, असं झालेलं आहे.
नाही नाही एक माझा या या माध्यमातून बरं झालं तुम्ही तो विषय घेतला. आगवणेजींचा विषय तो त्यांचा त्यांचा विषय आहे, I don't, मला त्या विषयावर बोलायचं नाही. पण एक याच्यामध्ये एक कलर द्यायचा प्रयत्न केला परवाच्या याच्यामध्ये की देशमुखांच्यावर कारवाई झाली, देशमुखांच्या कारवाई झाली, देशमुखांच्या घरी पोलीस गेली, गोरेंच्या घराची कुलपं तोडली तरी चालतात, गोरेंच्या घरचं ऑफिस तोडलं तरी चालते, गोरेंच्या बायकावर केस केले चालतात, गोरेंच्या बेडरूम तोडल्या तरी चालतात, बरोबर आहे. आणि ज्या हीन पद्धतीची वागणूक माझ्या मेहुणीला पोलीस स्टेशनवर गेल्यावर दिली होती, म्हणजे ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी तिच्यापुढं मिशा, म्हणजे कुणापुढं तो मर्दाची अवलाद होती, बायकांच्या पुढं मिशा फिरतो, एकदा माझ्या पुढे येऊन फिरे ना म्हणा त्याला.
म्हणजे ज्या पद्धतीची वागणूक दिली होती, आता मला म्हणजे सहन होत नाही. कधी एकदा आमच्या हा प्रसंग किंवा मी रडणारा नाही ना कार्यकर्ता, आणि मी सांगणार नाही माझ्या घरात असं झालं तर, मी लढणारा कार्यकर्ता आहे. पण काल परवा दिवशी एक प्रयत्न केला की काही लोकांनी का समाजावर हे सगळं प्रकरण न्यायचा प्रयत्न केला. या सहाशे ऐंशी मध्ये खूप समाजाचे विद्यार्थी आहेत, सगळ्या समाजाचे विद्यार्थी आहेत. आता तो डॉक्टर सतीश पाटील मांगलेचा आहे, तो मराठा आहे ना, काही गुजराती आहे, कोणी बाकीचे समाजाचे आहेत, सगळेच आहेत ना. आणि हे सतीश पाटील आहेत ज्यांच्यावर अन्याय झाला आहे, त्यांना पाक आत्महत्येची वेळ आलेली आहे. आज तो बिचारा लढतोय, कसा कसा लढतोय त्याला विचारा एकदा, तो कोण आहे सतीश पाटील, कोण आहे ते? ज्या ज्या लोकांच्यावर आज आतापर्यंत जे अडचणीत आलेले आहेत त्यातले आज सगळ्या समाजाचे लोक आहेत. माझी विनंती आहे, तुम्ही बाकीच्या सगळ्यांचा मी सन्मान केलेला आहे, कुठल्या मी मोर्चाचा कुठल्या संघटनेचा मी अवमान कधी करणार नाही, कुठल्या समाजाचा तर नाहीच नाही. आणि खास करून मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत जयकुमार गोरेची भूमिका जेव्हा मराठा समाजातले आमदार मांडताना कचरत होते तेव्हा जयकुमार गोरे भूमिका मांडत होता विधानसभेमध्ये. आणि आजही माझी भूमिका तीच प्रामाणिकपणे आहे, मी कधीही त्या भूमिकेपासून बाजूला गेलेलो नाही. पण जेव्हा अशी काही परिस्थिती येते तेव्हा त्याला सामाजिक स्वरूप देणं, निवडणुकीमध्ये चुकीच्या पद्धतीनं पोस्ट टाकणं, अहो फक्त तुम्ही एकदा पोस्ट वाचा, त्या पोस्ट वाचा तुम्ही कधीतरी, त्या यूट्यूब चॅनलवरच्या त्या बातम्या वाचा, त्यावरची भाषा वाचा. सहनच करू शकत नाही माणूस, म्हणजे साधा माणूस नाही जयकुमार गोरे सहन करतोय अजून. यूट्यूबवरची ती भाषा वाचा त्यांची, त्या बातम्या मी पाठवतो तुम्हाला, आता इथं बघताय ना, मी पाठवतो तुम्हाला. एवढ्या खालच्या पातळीवर, एवढ्या खालच्या पातळीवर, सामाजिक याच्यावर एवढ्या खालच्या पातळीवर, म्हणजे मला समजत नाही आहे. म्हणजे हे मोर्चाचे क्रांती मोर्चाचे हे प्रणेते आहेत काय मला माहिती नाही, मला त्यांच्यावर बोलायचं नाही, पण माझी विनंती त्यांना आहे बाबा, जर जयकुमार गोरे चुकला सोडू नका त्याला, पण इतिहास तपासा, बघा ना बाबांनो काय आहे. या सहाशे ऐंशी मध्ये किती विद्यार्थी ते आहेत हे बघा ना तुम्ही. त्यांचं काय, हा सतीश पाटील आहे का, त्याचा त्याला देणार आहे कॉलेज तुम्ही, त्याचे पैसे घेतलेले देणार आहे तुम्ही कॉलेज त्याला. हे सामाजिक स्वरूप देणं हे व्यक्तिगत ह्याच्यामध्ये देणं तेवढं सोपं ठीक आहे. मला निवडणुकीमध्ये तुम्ही करा काय करायचं, मला तयार आहे, मी मी तयार आहे त्याला. आणि मी आज नाही चुकलो, मला आजही मराठा समाजाचा अभिमान आहे, जयकुमार गोरेला अभिमान आहे. मला सगळ्या समाजाने मत देत असताना कसलीही परिस्थिती निर्माण झाली तर समाज माझ्या पाठीशी ठाम उभा राहिला. माझ्या जीवाभावाचे कार्यकर्ते आजही ठामपणे माझ्या पाठीशी उभे आहेत. या तालुक्यात, माझ्या तालुक्यात सामाजिक समीकरण नाही उभं राहिलं कधी, आणि प्रयत्न केला आजपर्यंत पण नाही उभे राहिले कधी ते सामाजिक समीकरण. अगदी प्रत्येक मतदारसंघामध्ये वेगळं वातावरण तयार झालं, पण माझ्या मानखटामध्ये नाही झालं ते वातावरण तयार, नाही परिस्थिती तयार झाली ती.
पण ज्या पद्धतीनं तुम्ही चाललाय, ज्या पद्धतीचं अशा अशा पद्धतीनं राजकारण करता तुम्ही एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन.
नाही, एका बाजूला म्हणायचं की आमदार गोरेंची दहशत आहे, एका बाजूला म्हणा आमदार गोरेंची दहशत आहे, माणसं घाबरतात, दुसऱ्या बाजूला म्हणायचं त्यांनी ईडीचा वापर केला, हे कसं वाटतंय?
अरे बाबांनो, माझी दहशत आहे ना, माझ्या विरोधात घेतलेल्या प्रेसमधली भाषा आहे का बाबांनो? म्हणजे एकेरीच्या खालच्या शिव्या काय देता येतात त्या सगळ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये शिव्या मला दिसतात. काय काय लिहिलं जातं, मला गुंड म्हणतो, गावगुंड म्हणतात. तीन टर्मचा आमदार आहे यार मी, मला गावगुंड म्हणायचा अधिकार कोणी दिला?
अ,
काय काय मला म्हण म्हणजे असं विशेषण नाही त्यात जे मला दिलं नाही. आणि काय सांगतो, कोणावर अन्याय झाला? आज तुम्ही पत्रकार बंधू सगळेच आहे ना इथं, बरोबर की नाही? काय आतापर्यंत माझा किती वेळा तुम्हाला धमकी आल्या, किती वेळा मी तुम्हाला काय पत्रकार तर सुपारी घेऊन मुंबईत नाही आले.